श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. बऱ्याच वेळा कावळ्याची काव काव हाक येत असते आणि ही काव काव हाक नक्की कोणते संकेत देते, याचा आपल्या जीवनाशी काय संबंध आहे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. वेगवेगळे संकेत आहेत किंवा वेगवेगळे प्रकार आहेत की कावळा कशा पद्धतीमध्ये दिसल्यानंतर नक्की काय होतं, हेच आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये कावळ्याला शनिदेवतेचं वाहन मानलं जातं आणि काही लोक कावळ्याला यमदूत देखील म्हणतात. ज्योतिषशास्त्रामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा व्यक्तीच्या जीवनावर शुभ किंवा अशुभ परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रामध्ये कावळ्याशी संबंधित सुद्धा शुभ आणि अशुभ परिणामांबद्दल सांगण्यात आलं आहे. कावळा हा असा पक्षी आहे जो काही परिस्थितींमध्ये शुभ तर काही परिस्थितींमध्ये अशुभ सुद्धा मानला जातो. धार्मिक ग्रंथामध्ये लोक कावळ्याला यमदूत देखील म्हणतात. पण कावळ्याचे संकेत आपलं नशीब कसं बदलू शकतात हे बघूयात. तुमच्या आयुष्यात सुख, प्रगती आणि आनंद कावळ्याच्या माध्यमातून कशी येते ते सुद्धा जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रामध्ये जर एखाद्या व्यक्तीला रस्त्याच्या कडेला कावळा पाणी पिताना दिसला तर तुमचं भाग्य उजळण्याचे हे संकेत असतात. याचा अर्थ असा की तुम्हाला लवकरच धनलाभ होण्याची शक्यता आहे. बघा, आपण कुठे जात असाल तर त्यावेळी आपल्याला कावळा जर पाणी पिताना दिसला तर हा संकेत आहे धनलाभ होण्याचा. दुसरी गोष्ट आहे की जर एखादी व्यक्ती कावळ्याला अन्न देत असेल आणि कावळ्याने त्या व्यक्तीला समोरच अन्न ग्रहण केलं, त्या व्यक्तीने दिलेलं अन्न ग्रहण केलं तर याचा अर्थ होतो तुमच्या मनातील सर्व इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. बऱ्याच वेळा आपण छतावरती कावळ्याला अन्न देण्यासाठी जातो, अशा वेळी कावळा कधी कधी प्रत्यक्षरित्या आपल्या समोरच हे अन्न ग्रहण करतो, तर अशा वेळी आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार असतात. आणि जर असं कधी कधी आपल्यासमोर तो खातो तर अशा वेळी समजून जायचं की मनातील सर्व इच्छा आपल्या पूर्ण होणार आहेत. पुढचं जे संकेत आहे तो असा आहे की जर एखादी व्यक्ती कामानिमित्त घराबाहेर जात असेल आणि कावळा ओरडण्याचा आवाज आला तर तुम्ही ज्या कामासाठी जात आहात ते काम पूर्ण होणार आहे असं कावळा तुम्हाला संकेत देतो. बघा, आपल्या माणसांपेक्षा प्राण्यांना खूप गोष्टी कळतात किंवा त्यांना अशी शक्ती दिलेली आहे की त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत असतात. जसं की भूकंप येणार असेल, पाऊस येणार असेल किंवा ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्यांच्यामध्ये ते अत्यंत हुशार असतात. तर तसंच आपण काही कामासाठी जात असाल आणि कावळा मोठ्याने ओरडत असेल तर अशा वेळी आपण ज्या कामासाठी जात आहोत ते काम पूर्ण होणार आहे असं संकेत तो देत असतो. जर आपण मंदिरामध्ये गेलो आणि आपल्याला तिथे जर कावळा दिसला तर हे सुद्धा खूप शुभ संकेत मानले जातात. असं म्हणतात की याचा अर्थ तुमच्या मान सन्मानामध्ये वाढ होणार आहे.
जर कावळा आपल्या खिडकीमध्येच पोळी किंवा अन्न घेऊन आला तर हा शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ तुमच्या घरातील एका व्यक्तीचं भाग्य लवकरच उजळणार आहे असा त्याचा अर्थ होतो आणि त्यांना धनलाभासह तुमची खूप प्रगती होईल असा सुद्धा याचा अर्थ आहे. जर तुम्हाला सकाळी सकाळी कावळा तुमच्या घराबाहेर दिसला तर याचा अर्थ तुमच्या मान सन्मानामध्ये वाढ होणार आहे. तर असे काही संकेत आहेत की जे कावळे देत असतात. आता पितृपक्ष जेव्हा असतो तेव्हा आपण कावळ्यांना विशेष महत्त्व देतो. असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या आपल्या जवळच्या व्यक्तीचा, प्रिय व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा तो पितृदेवाचे रूप धारण करून आणि त्यांच्या वंशजाचे रक्षण करतो. पितृदेवाच्या पूजनासाठी पितृपक्ष समर्पित असतो आणि पितृपक्ष जेव्हा लागतो तेव्हा कावळ्यांचा आवाजसुद्धा आपल्याला जास्त येतो. पिंडदान करण्यासाठी सुद्धा कावळ्याचीच मदत होते. पितृपक्षामध्ये पितरांना आपण पिंडदान करत असतो, अशा वेळीसुद्धा तिथे कावळे येतात. पितृदोष असेल तर त्याच्या निवारणासाठी पितृपक्षामध्ये केलेले उपायसुद्धा फार प्रभावी ठरत असतात. तर यावेळी आपण कावळ्यांना अन्न देणं विशेष महत्त्वाचं असतं. त्याच कालावधीमध्ये नाही तर तुमच्या घरावरती एखादा कावळा जर येऊन बसत असेल तर अशा वेळी त्याला अन्न हे नक्की द्या. अन्नाला काकस्पर्श झाल्यानंतर पितरांना पोहोचलं जातं अन्न असं म्हटलं जातं. मग ज्या पद्धतीने तो जर पितृपक्ष सोडताही आपल्या छतावरती येत असेल तर अशा वेळी आपण आपल्या पितरांचं पुण्याचं काम करत असतो, पितरांना अन्न देत असतो असं समजायचं. पौराणिक कथेनुसार कावळ्याला यमराजाचा दूत असल्याचं सुद्धा मानलं जातं. कावळा हा नैसर्गिकरित्या कधीच मरत नाही, त्याचा अपघाती मृत्यू होतो आणि कावळ्याचा मृत्यू झाला की त्याचे इतर साथीदार कावळे अन्न खात नाहीत. तसेच यमाने कावळ्याला असं वरदान दिलेलं आहे की तुला दिलेलं अन्न हे पूर्वजांच्या आत्म्यांना शांती देईल. त्यामुळे पितृपक्षामध्ये आपण कावळ्यांना अन्न देण्याची प्रथा आहे. कोणताही आत्मा कावळ्याच्या शरीरात राहू शकतो. या काळात पूर्वज कावळ्याचे रूप धारण करतात असा समज आहे. त्यामुळे कावळ्यांना अन्न देऊन पूर्वजांचे आशीर्वाद मिळवता येतात. पितृपक्षामध्ये घराच्या छतावर किंवा खिडकीत डोकावणारे कावळे तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठीच येत असतात. नेहमी येणारे कावळे पितृपक्षामध्ये घराकडे फिरकत सुद्धा नाहीत असा देखील अनुभव अनेकांना येतो. जेव्हा आपल्या एखाद्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा तो पितृदेवाचे रूप धारण करतो आणि त्याच्या पूर्वजांचे रक्षण करत असतो. जर तुमच्या घरामध्ये कावळ्यांचा समूह आला तर अशा वेळी असं म्हटलं जातं की हा एक अशुभ संकेत असतो. तुमच्या घरात किंवा तुमच्या आयुष्यात काही अप्रिय घटना घडू शकतात. याशिवाय जर तुमच्या घरातील कावळा दक्षिणेकडे तोंड करून बोलत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमचे पूर्वज जे आहे ते तुमच्यावरती रागवले आहेत, तुमच्यावरती पितृदोष आहे. त्यामुळे हे पितृदोष दूर करण्यासाठी तुम्ही उपाय हे करायलाच पाहिजे.
ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की घरी येणारा कावळा जो आहे तो आपला पूर्वज असतो आणि जेव्हा आपल्या घरी कावळा येतो, कधीही येऊ द्या, म्हणजे पितृपक्षामध्ये किंवा इतरही वेळी, त्यावेळी त्याच्यासाठी अन्नपदार्थ म्हणजे भाकरी, चपाती, जसं की आपण म्हणतो पहिली भाकरी पहिली चपाती जी आहे ती कावळ्याला किंवा कुत्र्याला घालावी, तर त्याच पद्धतीने आपण त्याला अन्न दिलं पाहिजे. आणि ते जर शक्य नसेल तर एक वाटी धान्य तरी त्याच्यासाठी ठेवत जा, म्हणजे तो ते अन्न खाऊन किंवा आपले जर हे पितर असतील, पितृ असतील तर ते ते अन्न खाऊन आपल्याला शुभाशीर्वाद देतील. तसंही ते जर आपले पितृ नसतील तरीसुद्धा आपल्याला एका प्राण्याला किंवा एका जीवाला अन्न दिल्याचं पुण्य जे आहे ते मिळतं. कारण आपण ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी करतो, अगदी छोट्या छोट्या, त्या सर्व गोष्टींमधून आपल्याला काही ना काही मिळत असतं. जसं की तुम्ही मुंगीला जर पीठ घालाल किंवा साखर घालाल तर त्याचंसुद्धा पुण्य आपल्याला मिळत असतं. अशा पद्धतीने कावळा नक्की कुठले संकेत देतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.